तुमच्या सगळ्यांचं नवीन नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर काल परवाचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल तो the tension आम्हाला जे निर्माण झालं होतं ते तुम्हाला सांगितलं आणि ते कसं सॉल्व्ह झालं ते आमच्याकडून, ते सगळी स्टोरी तुम्ही बघितली असणार. आणि ज्यांनी बघितलं असेल त्यांनी नवीन बघा. आणि नवीन कोण असेल आता ह्या पिरियडमध्ये नवीन कोण आपले सबस्क्रायबर कोण बघायला येत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढं चांगले चांगले तुम्हाला व्हिडिओ बघ बघायला भेटतील. तर हा आपण नवीन बॉक्स तुम्हाला आणायला दाखवतो पहिला. कसं आहे हे बॉक्स स्पेशली आणलाय बघा.
तर गाईज
बॉक्स आणलाय आम्ही आणि बॉक्समध्ये आम्ही ठेवल्यात हे नीट बस की बाबा, असं का बसलायस तू? शूज हे बघा, शूज
शूज ठेवले ते बॉक्समध्ये मस्तपैकी.
हे बघा.
आणि मी पण आता खूप जास्त एक्साइटेड आहे
सांगण्यासाठी काय रिॲक्शन बघू त्यांचे.
आणि मम्मीला
आणि विषय असा झालाय की हर्षू आलाय, हर्षूला कळलं तो म्हणलं मा माहूला बा नको कळायला, हेच चांगली गोष्ट आहे.
नाही कळणार त्याला, नाही कळणार त्याला, नाही कळणार त्याला. गेम दे मोबाईल मध्ये लावून प्लीज.
कारण मग ह्यामुळं त्यांचे मोठ्या जिजूची वगैरे
त्यांना नव्हतं आम्ही सांगितलं या म्हणून, हा त्यांना कळेल म्हणून, कारण आम्हाला प्रत्येकाला वेगवेगळं सरप्राईज द्यायचं.
कळल, त्यांना कळल तर लगेच. आणि मम्मीने जेवढं खायला आणले ना तुम्हाला दाखवतो व्लॉगमध्ये हळूहळू एवढं खायला. आणि मम्मीला पण मम्मी म्हणले सांगितलंय, म्हणली कसं काय आणलं एवढं?
नाही रे, सांगितलं नाही ते. मम्मी एक खायला आणतेच दरवेळेस आणि घरी गेले तरी पण तेवढंच खायला देते.
चल चला आता सो आम्ही देऊ सरप्राईज, तुम्ही कंटिन्यू बघत राहा व्लॉग. काय त्यांचे रिॲक्शन तुम्हाला हलू नको, तू वाकडं तिकडे पडतोय.
नाही आलं बघ, हे बघ.
चिमुकलं चिमुकलं. तर मम्मी बसलेली इथं निवांत आज रिलॅक्समध्ये. पायलची मम्मी आहेत. पायलनी काय काय नाही ते आम्ही दाखवू तुम्हाला.
बसा नाही तर वर खुर्ची बसा ना.
या उठा.
नाही, खुर्ची बसा.
नाही नाही या दार लाव.
जी पै जी पहिलं फ्री फायर घेतलेली ना, जसली पहिलं फ्री फायर ती घे, ती वाली,
दार कशाला लावू? दार कशाला लावतोय?
अरे आवाज जातो बाहेर लोकांची.
ती वाली घे.
अगं इकडं इकडे ये ग.
काय करायचं?
बसू दे.
धर धर हर्षू.
खुर्ची इथं घे ग.
नाही, बस बस.
अगं ये ग.
अ, जावा बसा बसा
अगं बसू दे की ग.
ए, ही पण Sakshi सारखी.
बस बसा बसा बस
नको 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 नको.
बसू दे, बस खुर्चीवर बसू दे.
बसा.
काय बाय आता हे?
अगं खुर्चीच इथं घे ना.
अगं इथे मध्ये ये ग.
बरं राहून दे, राहून दे, घेऊन दे.
हम्म.
हम्म. तर ज्वेलरी वगैरे बघा व्यवस्थित.
हा, मला घाल असं, मी दाखवते.
तर गाईज आम्ही ज्वेलरी येस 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 दाखवा पाहिजे.
मार्केटिंग करायला मी आलेले आहे. प्रमोशन करायला मला बोलवल्याबद्दल खूप धन्यवाद.
यस यस
दीड हजार माझ्या इंस्टाग्रामला फॉलोअर्स आहेत.
घ्या.
कशी घेऊ ही वाली? ही घेऊ कशी घेऊ?
हर्षू, त्याला नाही सांगायचंय, तो सगळं घरी सांगेल.
हम्म.
त्यांना पण वेगळं सरप्राईज आहे ना.
कोणाला?
ज्वेलरी कपडे
कॉंग्रॅच्युलेशन.
कसं वाटलं सरप्राईज तुम्हाला?
चांगलं वाटलं,
खूप छान वाटलं.
नाही, भिकार वाटलं, भिकार.
पण हे मला पहिलाच वाटत होत.
नाही,
मला नाही वाटलं.
तुम्हाला वाटलं?
भिकार वाटलं, भिकार.
ए दोन मिनिटं मारशू.
त्याला त्याला बाजूला घे.
हर्षू ग बस.
हां
मला लय आवडलं.
कसं आवडलं
कसं वाटतंय, काय फिलिंग आहे तुमची आता?
हम्म.
अजून एक येणार आहे सहा वर्षानंतर, अजून एक नातू नातवंड तुमचे खेळणार आहे.
हर्षू,
त्याला नाही सांगायचंय.
धर घे मग रिएक्शन घे. धर इकडे आपण जे करू काय जाऊ.
कसं वाटतंय मग?
चल चल वरती जा,
हम्म.
हा,
छान आहे.
वरती जा, वरती वरती चल की. हो गेली की राहणार.
Sakshi सगळ्यात जास्त खुश आहे कारण तिचा खर्च वाढणार आहे. पण
मला तर माहिती होत.
मला पण मी फिक्स माझ्या मनात तेच ठरवलेलं, पण तू खोटं बोल.
म्हणजे तू ओळखलं होतं, ओळखलं होतं की पायला बरं नाही, पायला काम करून
हा.
नाही, मला चिव बोलत होती, चिव बोलत होती.
देत नाही. हा,
ये की मग इकडे बाहेर चल चल.
पायला काम करून देत नाही, पायल एकदम बेडवरच आहे आई.
ती बोलली डॉक्टर बोलले बेड रेस्ट घ्या.
हा, त्यामुळे तुम्ही ओळखले तर असणार शंभर टक्के.
तू किती खुश आहे?
नाही ना, मला नव्हतं माहिती काय.
हम्म.
तू किती खुश आहे?
खुश आहे ना, लय खुश आहे.
किती? लय म्हणजे कसं कसं किती?
हा.
अचानक अचानक सरप्राईज दिलं त्यांनी.
ते आता नाही होणार एक्सप्रेस एवढं.
हा, माझी मम्मी नाही लय एक्सप्रेस होत.
आता ती म्हणणार ब्लॉग नका टाकू,
हा, आता नाहीच टाकणार आहे, आता नाहीच टाकणार
ब्लॉग आम्ही आता टाकणारच नाही, ब्लॉग आता
नाही नाही,
आहे.
टाकणार नाही.
ब्लॉग आता
ते ब्लॉग नाही टाकत.
जे
नाही टाकायचा ब्लॉग,
म्हणून ती
आहे तुम्ही
आपल्याला तीन वर्ष
टेन्शन मध्ये आली.
नाही नाही.
तीन महिन्यांनी टाकायचा.
तिला हे टेन्शन असेल की आपण उद्या टाकणार आहे ना व्लॉग लगेच.
नाही नाही
ती
नाही नाही नाही
तीन महिन्यानंतरच टाक.
टेन्शन मध्येच आली व्हिडिओ काढ.
नाही, चार महिने झाला ना.
आम्ही तीन महिने
नाही, तीन महिन्यांनी दिवाळी झाल्यावर
तीन चार महिने.
आम्ही कशाला लपवू तुमच्यापासून, म्हणून तुम्हाला सांगून रेकॉर्ड
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
करून तुमची आठवण ठेवून नंतर टाकू दे आठवण. पण आठवण
कसं वाटतंय?
एकदम खुश.
आता
आज
केवढी खुश, केवढी खुश. एक डान्स करू शकते माझ्या लग्नात पहिल्यांदा.
हा ना बाई, कसं केलं काय माहिती लागलं.
लग्नातला विषय नको आता राहून दे आता.
मलाच कळालं नाही.
पहिले काय वाटते माऊ बांध आज अजून एकदा माऊ बांधणारच,
मी तर लय खुश आहे.
आजी
अं, आजी.
ही माऊ बांधणार आहे ना,
ही, आजी, हा ही माऊ बनणार आहे
माव बांधणारा.
अजून एक पोरगी येणार आपल्या.
हिला.
मला एक लाख रुपये जमा करायला लागले.
हा, एक लाख रुपये जमा करायला लागल म्हणते. का माहितीये का?
का चाल काम करा चालत पासून
नाही, तुला सांगते का माहितीये का? का माझी मम्मीने वचन दिलं होतं सगळ्या पोरींना की तुम्हाला पहिलं जर मुलगा झाला, मु- कोणतं पण बाळ झालं, मुलगा मुलगी काय पण होऊ दे, आणि त्यांना न- नाही एक एक तोळ्याची चैन त्याच्या एका बड्डेला, म्हणून हिला टेन्शन आलं.
पहिली डिलिव्हरी.
आम्ही बड्डे आजच करून घेऊ.
मार्शलच एक थोडा.
मग काय वाटतंय परत सहा वर्षानंतर नातू
हा, सहा वर्षाच्या नंतर परत आजी.
मम्मीच्या डोळ्यात पाणी आलंय. ती आता नाही एक्सप्रेस होणार लय.
होणार नाही, बरोबर आहे.
नाही नाही, डोळ्याला कशाला पाणी.
तुमच्या घरी असतं तर मग मी पूर्णपणे बोलली असती, पण कसा प्रॉब्लेम झाला
नाही, आता म्हणान ती की ब्लॉग नका टाकू.
नाही, व्लॉग आम्ही टाकणारच नाही, ह्याचं टेन्शन न घेऊ तुम्ही.
नाही टाकणार.
हम्म.
इकडे का बोलवलं, प्रवास नाही करू शकत तिला जास्त, जरा प्रॉब्लेम झाला होता जरा, त्यामुळं प्रवास नाही जास्त करू शकत, म्हणून म्हटलं इकडं सगळ्यांना बारी बारीने बोलू आणि सांगून टाकू.
हा. ए, ते नाही सांगायचं तुला, त्यांना वेगळं सरप्राईज द्यायचं.
हम्म.
कुणाला?
चोरी यांना पण वेगळं सरप्राईज आहे.
पण तिला तर कन्फर्मच माहिती आहे.
पण जिजूंना नाही माहित.
बारी आहे ना रे.
नाही रे, तिथं काय ऐकतो.
आणि आमची मम्मी पण पहिल्यांदाच
काय म्हणतो ग?
हा बारी आहे,
पहिल्यांदाच जेव्हा पाहिल
हा
बारी.
मम्मी तर पहिल्यांदा आजी बनणार आहे.
हो.
मम्मीचे रिॲक्शन बघितलं असेल तुम्ही, मम्मी मम्मी पप्पा पण रडले आमचे.
मम्मीच्या तर मम्मीचा पण केलाय व्लॉग. मम्मीला पप्पाला सांग. पप्पा पप्पा तर पहिल्यांदा रडले, बघितलं मी.
आई, हे बघ पेट्रोल.
हम्म. हा.
पप्पाला तर पहिल्यांदा रडताना बघितलं, लय रडले. मम्मी पण, मी पण. मी तर बाई, मी तर रड
तुम्हाला ते डाऊट इकडे का बोलवतं तेवढं त्यांना डाऊट आला असेल.
नाही, मला असं मनात बी नाही आलं.
तिला नाही.
मला काय काहीच नाही, नाही का, मीच म्हणलं चल.
आणि मम्मीला डाऊट आला काय माहिती का? मम्मीला असं वाटलं तुला माहिती तू एवढं खायला आणलंय. नाही, ते आणतीच तेवढं खायला
नाही नाही नाही.
नाही, माझं काय होतं की नाही का, आता एक होऊ द्या म्हणून त्यांचं नव्हतं प्लॅनिंग एवढं लवकर नको नको म्हणून.
दरवेळेस.
हम्म.
म्हटलं कसं माहिती का, एक हो झालं ना नंतर तुम्ही नंतर निवांत होऊ द्या दुसरं, पण एक घरामध्ये एक तर आता आम्ही इतके दिवस झाले एक तिघं राहत होतो, आता तिघाचं आम्ही चौघं झालो.
नाही, एक होऊ दे. हा, एक एक काय पण होऊ दे. हम्म. दुसरं होऊ दे नाही होऊ दे त्याचं काही नाही. हा हा.
आणि आता आम्हाला थोडीशी अपेक्षा आहे की आता नाही का आम्हाला खेळणं घरामध्ये आलं, आम्हाला टाइमपास आला घरामध्ये की आम्हाला जास्त आनंद आहे.
नाही नाही, बरोबर. हा. हम्म, हम्म,
आणि आम्ही जे इतके वर्ष दुःख काढलं, आज जवळजवळ अठरा एकोणीस वर्ष आम्ही दुःखातच आहे, तर त्या दुःखातून सावरायला आम्हाला थोडंफार काहीतरी मिळालंय.
ते भाऊ गेल्यापासून गेल्यापासून
हम्म.
तर आता बाकी रिॲक्शन तुझं करते घे. आता तुझी मम्मी जास्त एक्सप्रेस नाही
हा.
मम्मी एक्सप्रेसच नाही होणार.
होणार. हां ते होणारच होतं मला माहिती होतं.
ती एक आधीच लाजाळू आहे
हम्म.
नाही.
आणि त्याच्यामध्ये ती कॅमेरा पप्पा सारखी आहे, सेम पप्पा, आमच्या
वरती गेला बोलू, वरती गेला बोलू. चला
उद्याच्या ब्लॉग मध्ये नका टाकू.
पप्पा सारखी आहे.
नाही नाही सेपरेट बनवला पूर्ण.
आता तुझी मम्मी सारखीच येईल.
हा आता मम्मी सारखी येईल.
आता कशी, आता मी तुला काय बोलतो, मीला कॉलवर बोलतो, तू इकडे ये, तुझा मूड मी फ्रेश करतो.
हा
झाला का आता मूड? तुला आलेला वाटलं का बरं झालं आले म्हणून मी एवढं एवढं करतो.
जाऊ दे, नको रडू.
ये बाई ये.
आता येत जाईल ना की कधी बी.
आता सारखे येणार तुम्ही.
आता तुम्हीच येत जा भेटायला तिला.
हा.
हम्म
आता तिला जरा जरा थोडे दिवस आम्ही मोकळं
मी पण येणार,
आराम, तीन
वाटतं.
म्हणजे कसं ते
महिन्याचा आराम.
कालच वरडले.
कसं वाटतंय तुला आता? इथं कोण नाही, तू बोलू शकते.
एकदम छान वाटतंय.
आजी बनणार आहे परत.
एकदम खुश.
एकदम खुश? किती खुश?
खुश, लय खुश.
आता येणार ना सारखी मला भेटायला?
हा, येणार ना.
तू किती खुश आहे?
लय खुश आहे,
लय म्हणजे किती
लय म्हणजे लय म्हणजे लय.
लय.
सांगू शकत नाही.
हम्म,
तर गाईज माझी मम्मी परत एकदा आजी बनणार आहे आणि आता सारखी मला भेटायला येणार आहे खायला घेऊन.
हम्म.
आता तर
<laughs> किती खुशी झाली सांग.
अरे खूप खुश झाले मला आता.
बस मग खाली चल निवांत.
मला पण खुशी झाली.
गप रे पादऱ्या.
क्या खुशी झाली.
प्रतीक काकाने मला गेम घेऊन दिली.
गेम दिली ना त्याला, बरोबर. आई तू साडी कशी घेतली ग? पदर काढ तो पदर काढ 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 पदर नाही काढ आणि पिन कर मस्तपैकी.
नको नको, मला तसं नाही, असंच आवडतं. नाही ग, नाही ग, नाही नाही.
ही लय भोळी आई माझी.
अगं मी आता वय झालं माझं.
वय झालं मग काय कसं पण राहायचं का?
नाही असं नाही, नाही लागलं.
तर खूप भांडल्यानंतर साक्षी
मला लागली.
हा.
सोबत साक्षी आलेली आहे.
डिलिव्हरीला घेतला कुठला आहे आपला?
नाही आपला हा एंड करते ब्लॉग मी
बिस्कुट आणू का?
हम्म.
सरप्राईजचा.
हा?
हिच्या हिला लय मी एवढी रिक्वेस्ट कोणा नाही की तू तेवढी हिला केली ये म्हणून.
माझी चपाती.
नाही तर काय, आता चांगलं सरप्राईज भेटलं.
लक्षात ठेवल ती मी गोष्ट.
साक्षी नीट बस. चल आता हा व्लॉग आपण टाकणार आहे डायरेक्ट चार महिन्यानंतर.
हा.
चार नाही तीन महिन्यानंतर, कारण एक महिना ऑलरेडी झालेला आहे ना, आहे की नाही?
हम्म.
बरोबर ना?
Bye bye guys.
Bye bye.
भेटूयात आता.
Sakshi माऊल अजून कोण कोण
सुसुबाई, मुसुबाई, शिशीबाई,
आणि तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून जे पाहिजे ते भेटणार.
खुश झाली आहे का म्हणून का?
हो.
म्हणजे काय भेटणार नक्की?
किरण फोटो
तुम्हाला कोट कोणत्या हॉटेलला गेले तर मला स्कॅनर पाठवा, मी तुम्हाला पैसे पे करणार.
आमचे काय खुशी जो येणार ते त्याचं कर बाबा, का नाही रे?
कुचू.
आम्हाला काय नको एक रुपये तुमचा.
जे पायल जे रिअल मध्ये ती जे सपोर्ट करतात तिला, त्यांच्यासाठी मी खास ऑफर आणली आहे खुश खबर म्हणून.
काय मासे विकणार आहे का फ्री मध्ये?
नाही, एक एक किलो मासे जर आमच्या शॉपवर आले तर तुम्ही एक किलो मासे घेतल्यावर एक किलो फ्री देणार. आणि जर तुम्ही कुठं हॉटेलला गेले तर तुमचं बिल मी भरणार.
कोणाला सबस्क्रायबरला? बापरे, लय मोठी आनंदी.
फक्त दहा जण घेऊन नका जाऊ. जेवढ्या तुमच्या घरात असन दोन नवरा बायको दोन पोरं तेवढ्यांनाच.
आणि घरचे बाकीचे.
आधार कार्ड, आधार कार्डचा फोटो पाठवा. हा हे मी माझं पोरगा पैसे असं कोण करत नाही गाईज, तसं काही विषय नाही.
नाही, मी ऑफर ठेवली आहे माशांची पण आणि प- ते तुमची हॉटेलची पण.
तर काय नाही, मश्करी चालली गाईज. गाईज हिचा पानचटपणा हिच्याकडेच राहू द्या. हा मम्मी, चला आता भेटूया डायरेक्ट. आता तुम्हाला दुसरा ब्लॉग बघायला मिळेल, अं, माझ्या जिजूंचा आणि दिदींचा, दिदीला सरप्राईज दिलेला आहे ना.
नवीन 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 yes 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 bye bye.
चला बाय बाय करा.
Bye bye.
काय रिॲक्शन दिले नाही ते. मम्मी आमची सेम पप्पा सारखी आहे बाबा. तिला लगेच नाही का असं कॅमेरा बघितला ना तिला असं वाटतं काय बोलायचं काय नाही. आणि काय झालं माहिती का, आता मी आजारी म्हणून मम्मीने मला खायला आणले, लय खायला आणले. हे बघा, हे पिशवी भरून खायला आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि त्याच्यामुळे प्रतीकला काय वाटलं, अरे तू काही सांगितलं काय पहिलंच मम्मीला? म्हणून सांगितलं नव्हतं, ती आजारी म्हणून खायला घेऊन आली होती मला, असं झालं.
नाही नाही, मला माहिती नाही.
तर चला आता मस्त काहीतरी आज जेवण बनवू, चिकन बिकन मस्त मम्मीला, मम्मीच बनवणार आहे. तर पुढे ब्लॉग बघा एंडपर्यंत. काहीच अजून ब्लॉग संपलेला नाही आहे. नाही, हा ब्लॉग तर संपवते मी इथंच, कारण की आता हा ब्लॉग आपला डायरेक्ट चार महिन्यानंतरच तुम्हाला तुम्ही बघताय हा ब्लॉग. तर तुम्ही आधीमध्ये ब्लॉग बघितले तर तुम्हाला कळेल की कधी आम्ही नाही का मम्मी कधी आली होती ते. तर भेटूयात आता नवीन ब्लॉगमध्ये.